नमस्कार मित्रांनो, आपले Active Education यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत. मी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. वित्त विभागाचा शासन निर्णय, भत्त्यात तीस टक्के वाढ ऑगस्ट मध्ये मिळणार, आताची नवी अपडेट. तर जाणून घ्या आनंदाची बातमी. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना अनुक्रमे तीस टक्के, वीस टक्के व दहा टक्के घरभाडे भत्ता मंजूर. या संदर्भातला शासन निर्णय लागू करण्यात आला असून शासकीय कर्मचारी व इतरांना सुधारित दराने मंजूर करण्याबाबत वित्त विभागामार्फत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झाला असून बातमीचे टायटल आहे आनंदाची बातमी, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना अनुक्रमे तीस टक्के, वीस टक्के व दहा टक्के अशी वाढीव दराने घरभाडे भत्ता मंजूर. अठरा जुलै दोन हजार चोवीस. Maharashtra government increase in house rent allowance for employees दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत. महाराष्ट्र वित्त विभागाच्या शासन निर्णय निर्गमित लागू केला. घरभाडे दर भत्ते दरात अद्ययावत सुधारणा, आताचे नवीन अपडेट. चला तर पाहूया संपूर्ण अपडेट. त्यापूर्वी आपण जर Active Education यूट्यूब चॅनलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया संपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. राज्यातील कर्मचारी व इतरांना सुधारित दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्याबाबत सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार केंद्र शासनाने केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू केलेल्या नवीन मॅट्रिक्स व वेतन स्तर या धर्तीवर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार एकोणीस अन्वये वेतन मॅट्रिक्स व वेतन स्तर लागू केले आहे. आणि त्यानुसार केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या कालावधीत उपरोक्त अनुक्रमांक दहा मध्ये दिनांक सात जुलै दोन हजार सतराच्या आदेशान्वये सुधारित दराने घरभाडे भत्ता अनुदेय करण्यात आला आहे. केंद्र शासनाच्या सातव्या वेतन आयोगाच्या घरभाडे भत्ते दरामध्ये उपरोक्त दिनांक सात सात दोन हजार सतराच्या आदेशानुसार सुधारणा करण्यात आली असून ती विचारात घेऊन राज्य शासकीय कर्मचारी आणि इतर पात्र कर्मचाऱ्यांना शहर व गावे यांचे सुधारित वर्गीकरण विचारात घेऊन सातव्या वेतन आयोगाच्या कालावधीत सुधारित दराने घरभाडे भत्ता अनुदेय करण्याचा प्रश्न शासनाच्या विचारात होता आणि त्यानुसार शासन निर्णय पहा. आता असा आदेश देण्यात येतो आहे की राज्य शासकीय कर्मचारी आणि इतर पात्र कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ता मंजूर करण्यासाठी शहरांचे व गावांचे शासन निर्णय वित्त विभाग दिनांक सोळा बारा दोन हजार सोळा अन्वये यापूर्वीच पुनर्वर्गीकरण करण्यात आले आहे आणि त्या पुनर्वर्गीकरणाप्रमाणे घरभाडे भत्ता देणे आदा आहे. एक शहरांना तीस टक्के, वाय शहरांना वीस टक्के तर झेड शहरांना दहा टक्के. सदर बदललेले सुधारित वर्गीकरण विचारात घेऊन संबंधित शहरांना, गावांना त्यांच्या समोर स्तंभ चार मध्ये दर्शवलेल्या सातव्या वेतन आयोगातील सुधारित वेतन श्रेणीच्या आधारे घर भाडे भत्ते दरात मंजूर करण्यात यावा आणि ऑगस्ट महिन्यामध्ये तो देण्यात यावा. अशा प्रकारचे शासनाने हा शासन निर्णय विचारात घेऊन या शासन निर्णयाच्या आधारे राज्यातील राज्य शासकीय आणि इतर पात्र कर्मचाऱ्यांना सुधारित दराने वेतन वाढ देण्यात यावी, सॉरी घर भाडे देण्यात यावे करिता हा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण केले आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास धन्यवाद.